आजच्या व्हिडिओमध्ये आपण साताऱ्यातील टॉप फाईव्ह पर्यटन स्थळांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल, ऐतिहासिक स्थळं पाहायला आवडत असतील किंवा फॅमिली ट्रिपसाठी चांगली जागा शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नंबर पाच, अजिंक्यतारा किल्ला. साताऱ्याचा अभिमान म्हणजे अजिंक्यतारा किल्ला. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महत्त्वाचा होता आणि इथून संपूर्ण सातारा शहराचं विहंगम दृश्य दिसतं. जर तुम्हाला ट्रेकिंग आणि इतिहासाची आवड असेल तर हे ठिकाण नक्की भेट द्या. नंबर चार, Sajjangad. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास स्वामींचे समाधीस्थळ म्हणजे Sajjangad. हे एक पवित्र आणि सुंदर ठिकाण आहे, जिथून तुम्हाला साताऱ्याच्या डोंगररांगा आणि सह्याद्री पर्वतरांगाचं अप्रतिम दृश्य दिसतं. शांतता आणि अध्यात्म यांचा संगम अनुभवायचा असेल तर नक्की भेट द्या. नंबर तीन, कास पठार. सातारा म्हटलं की युनेस्को जागतिक वारसा स्थळ कास पठार. हे ठिकाण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये रंगीबेरंगी फुलांनी फुललेलं असतं आणि निसर्गप्रेमींसाठी स्वर्गच आहे. इथे तुम्हाला दुर्मिळ वनस्पती आणि अप्रतिम फोटोसाठी सुंदर निसर्गदृश्य पाहायला मिळतील. नंबर दोन, ठोसेघर धबधबा. पावसाळ्यात साताऱ्यात आला तर ठोसेघर धबधबा चुकवू नका. हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि मोठ्या धबधब्यांपैकी एक आहे. डोंगराच्या कुशीत असलेला हा धबधबा पर्यटकांसाठी खूपच आकर्षक आहे. इथे तुम्हाला निसर्गाचा शांत अनुभव घेता येईल. नंबर एक, प्रतापगड किल्ला. साताऱ्यात आलात आणि प्रतापगड पाहिला नाही असं होऊ शकत नाही. हा तो ऐतिहासिक किल्ला जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पराभव केला होता. इथे तुम्हाला ऐतिहासिक महत्त्वासोबतच सुंदर निसर्ग आणि अद्भुत वास्तुकला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती साताऱ्यातील टॉप फाईव्ह ठिकाणं. तुम्हाला या यादीतलं कुठलं ठिकाण सर्वात जास्त आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Marathi Top टेनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या आणि रोचक व्हिडिओसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.